भरधाव कारने डिव्हायडर ओलांडून स्कूटीला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात कारखाली दबून घटनास्थळीच पती पत्नीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर घडली आहे. छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा न्यायालयामध्ये ज्युनियर वकील म्हणून कामकाज करत असलेले ॲडव्होकेट सतीश मगरे आणि त्यांची पत्नी तेजल सतीश मगरे हे दोघे आपल्या स्कूटी क्रमांक एम एच एकवीस बी एन नऊ नऊ दोन तीन ने रविवारी जालना जिल्ह्यातील अंबड येथे कार्यक्रमाला गेले होते. कार्यक्रम उरकून आपल्या घरी छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना छत्रपती संभाजीनगरकडून बीडकडे जात असलेल्या भरधाव वेगातील चालकाचे कारवरून नियंत्रण सुटल्याने ही कार धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाच्या डिव्हायडरला धडकून महामार्गाच्या दुसऱ्या बाजूने जात असलेल्या स्कूटीवर जाऊन जोरदार आदळली. ही धडक इतकी भीषण होती की स्कूटीवरील पती पत्नीला महामार्गाच्या नालीत कारसह जाऊन पडल्याने गंभीर दुखापत झाली. कारखाली दबून ॲडव्होकेट सतीश मगरे आणि तेजल मगरे या पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला. कार चालक घटनास्थळावरून पसार झालाय. यानंतर दोघांना पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवाजी पवार यांनी तपासून मयत घोषित केले. या घटनेची नोंद अंबड पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे.